न्यायाधीश साहेब एवढे नक्कीच करा. शिवसेनेबाबत निकाल झाला आहे असे चंद्रचूड साहेब बोलले. त्यानंतर गणपती आरतीसाठी पंतप्रधान त्यांच्या घरी पोहोचले व नंतर निकाल पोतडीत गुंडाळला गेला. ऊन पावसाच्या खेळाप्रमाणे शिवसेनेबाबत सुप्रीम कोर्टात खेळ चालू आहे. ठाकरेंनी प्रकरण पूर्णपणे धसास नेण्याचे ठरविले. सामान्य लोकांनी करायचे काय? एकशे चाळीस कोटी लोकांनी ज्यांच्यावर भरोसा ठेवला तेच जल्लाद झाले आहेत. शेळ्या, बकऱ्या, गुरे ढोरे ज्याप्रमाणे विकली जातात तसे आमदार खासदार खरेदी विक्री झाली. तरीही न्यायालय तारीख पे तारीखचा खेळ खेळत आहे. आपली राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व प्रणाली न्यायव्यवस्थेसमोर उघडी नागडी निश्चित पडली आहे. न्यायदेवतेच्या डोळ्यावरील पट्टी काढून हे विवस्त्र रूप दाखवायचे ठरविले आहे काय? राजकारणात कोणी कोणाचे नसते. न्यायव्यवस्थेत आपला तो बबड्या व दुसऱ्याचं ते कार्ट चालत नाही. मग रामशास्त्री प्रभुणे नाव अजरामर झाले नसते. त्यांनाही यशवंत वर्मा होण्याची ऑफर आली होती. काही गोष्टी सरकार व पोलिसांच्या हाती सोपवता येत नाही. म्हणूनच न्यायव्यवस्था आगळी वेगळी समजली जाते. तेथे सुद्धा घुसखोरी झाली आहे. न्यायाधीशांची पोरे तीनशे ते पाचशे कोटींना थेट अमेरिका ब्रिटनमध्ये व्हिला व फार्म हाऊस खरेदी करतात. काही जण निवृत्तीनंतर लाभाच्या पदावर आरूढ होतात. लोकांनी समजायचं काय? आपणास लाभाचे पद नको आहे. मारा हातोडा आणि करा एक घाव दोन तुकडे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.